संपूर्ण देशात फ्रीजवर बंदी. तुमच्या घरात जर फ्रीज असेल तर अर्जंट हा व्हिडिओ पहा. घरात फ्रीज वापरणाऱ्या लोकांना अत्यंत धोक्याचा इशारा सरकारकडून देण्यात आलाय, ज्यामुळे संपूर्ण देशात फ्रीजवर बंदी येणार. आता तुमच्या घरात फ्रीज सापडल्यास तुम्हाला मोठा भुर्दंड होणार. आरोग्य विभागाकडून 140 कोटी जनतेला फ्रीजमुळे कॅन्सरचा धोका आहे असं सांगण्यात आलंय. जे लोक फ्रीज वापरतात त्यांना होणार पोटाचा कॅन्सर. 500 वर्षातली सगळ्यात मोठी महामारी येणार ती फक्त फ्रीजमुळे, ज्यामुळे आता देशात फ्रीजवर बंदी. तुम्ही जर तुमच्या घरात फ्रीज वापरत असाल आणि फ्रीजमध्ये भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ, कोल्ड्रिंक्स ठेवत असाल तर अर्जंट हा व्हिडिओ पहा. अत्यंत धोक्याचा इशारा सरकारने दिला आहे, ज्यामुळे तुमच्या घरात जर फ्रीज सापडलं तर तुम्हाला होणार मोठा दंड. आता ज्या लोकांच्या घरात फ्रीज आहे त्यांच्यासाठी अत्यंत अर्जंट आणि तातडीची सूचना आहे. भारतामध्ये कॅन्सरचं प्रमाण वाढण्यामागचं मोठं कारण अखेर समोर आलं. आरोग्य विभागाने दिलेल्या सूचनेनुसार फ्रीजमध्ये ठेवलेल्या वस्तू खाल्ल्यामुळे 140 कोटी जनतेला कॅन्सरचा धोका वाढला. 500 वर्षात सगळ्यात जास्त लोकांना कॅन्सर होणार, ज्याचं कारण आहे फ्रीज, ज्यामुळे फ्रीजवर आता देशात बंदी येणार आहे. 5 अशा वस्तू आहे ज्या फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, 5 वस्तू फ्रीजमधल्या खाल्ल्यामुळे पोटात विष बनतं, ज्यामुळे पोटात बनते कॅन्सरची गाठ. फ्रीजमधल्या या 5 पैकी एक जरी वस्तू खाल्ली तर पोटाचा कॅन्सर होणार. 140 कोटी जनतेला सर्वात मोठा धोकाचा इशारा देण्यात आलाय. गेल्या 500 वर्षात आला नव्हता इतका मोठ्या प्रमाणात कॅन्सर येणार आहे, ज्यामुळे ज्या लोकांच्या घरात फ्रीज आहे त्यांच्यासाठी अत्यंत धोक्याची सूचना दिली आहे. असे काही पदार्थ जे जर फ्रीजमध्ये ठेवले तर ज्यामुळे कॅन्सर होत आहे, असा मोठा धोक्याचा इशारा आरोग्य विभागाने दिलाय. संपूर्ण देशात हाय अलर्ट जारी केलाय. 5 असे पदार्थ आहे की जे भारतातल्या प्रत्येक घरात फ्रीजमध्ये नेहमी ठेवले जातात आणि ज्यामुळेच कॅन्सरचं प्रमाण वाढणार. कॅन्सर इतका वाढणार की कोरोनापेक्षा मोठ्या प्रमाणात वाढू शकतो, अशी अत्यंत धोक्याची सूचना देण्यात आली. महिलांची एक सवय असते की भाजीपाला बाजारातून आणला, मार्केटमधून आणला का फ्रीजमध्ये ठेवायचा, उरलेले खाद्यपदार्थ ते फ्रीजमध्ये ठेवायचे. पण ही सवय इतकी धोकादायक ठरू शकते की ज्याची कुणी कल्पना करू शकत नाही. ज्यामुळेच आरोग्य विभागाने 5 असे पदार्थ सांगितले आहे की ज्यापैकी एकही वस्तू तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जर खाल्ली तर तुमच्या पोटात होणार विष, पोटात विष होऊन होणार कॅन्सरची मोठी गाठ आणि ज्यामुळे मृत्यूचा मोठा धोका आहे. हार्ट अटॅक देखील येऊ शकतो, असा धोक्याचा इशारा आरोग्य विभागाने दिला आहे. ज्यामुळे ज्या लोकांच्या घरात फ्रीज आहे त्यांना आता सगळ्यात मोठा धोक्याचा इशारा दिला आहे. 140 कोटी जनतेला हा सगळ्यात भयानक इशारा देण्यात आलाय. आजकाल लोकांना चालता बोलता हार्ट अटॅक येतोय. कोणतं व्यसन नाही, दारू पित नाही, सिगरेट ओढत नाही, काहीच नाही, तरी कॅन्सर होत आहे. हे का होत आहे याचं कारण लोकांना समजत नव्हतं, पण यामागचं खरं कारण उघड झालं, ते म्हणजे फ्रीजमधले हे 5 पदार्थ. डॉक्टरांनी सांगितलं की चुकून जरी तुम्ही या 5 वस्तू फ्रीजमध्ये ठेवल्या तर कॅन्सरचा धोका 10 पटीनं वाढतो, पोटात कॅन्सरच्या पेशी तयार होतात, हार्ट अटॅक येतो, मोठा कॅन्सर होतो, असं वक्तव्य आरोग्य विभागानं केलंय, ज्यामुळे संपूर्ण देशात एकच खळबळ उडाली. आज प्रत्येकाच्या घरात फ्रीज आहे आणि या फ्रीजमध्ये प्रत्येकजण या 5 वस्तूपैकी वस्तू ठेवत असतात आणि ज्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक रेड अलर्ट जारी केला आहे. बऱ्याचशा महिला कोणत्याही वस्तू फ्रीजमध्ये ठेवतात, त्यांना हा धोका माहीत नसतो. 90% लोक ही चुका करतात, त्यामुळे 140 कोटी जनतेला कॅन्सरचा धोका वाढलाय, ज्यामुळे डॉक्टरांनी आरोग्य विभागाने सावधानगीचा इशारा दिलाय. जे लोक फ्रीज वापरतात त्यांच्यासाठी अर्जंट सूचना दिली आहे. हे 5 खाद्यपदार्थ फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. 5 पदार्थांची यादी दिलेली आहे. जर घरात फ्रीज असेल तर हे 5 पदार्थ तुम्ही फ्रीजमधले अजिबात खाऊ नका. या यादीतले 5 पदार्थ जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला 100% कॅन्सर होणार आहे. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणते ते 5 धोकादायक पदार्थ आहे की जे तुम्ही फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचे नाही, की ज्यामुळे तुम्हाला कॅन्सर, हार्ट अटॅक येऊ शकतो. तुम्ही तुमच्या जीवनात नेमकं बदल काय करायचे, आरोग्य विभागाने काय इशारा दिलाय, फ्रीजवर बंदी का घातली जाणार, फ्रीज घरात ठेवल्यास किती दंड होणार, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. जर आयुष्य वाचवायचं असेल, निरोगी राहायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. तुमच्या आयुष्याची तुम्हाला जर काळजी असेल तर पुढचा 2 मिनिटं व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे. पहा, एक गोष्ट लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये दिलेली जी माहिती आहे ती तुम्हाला 2 लाख रुपये देऊनही कुणी सांगणार नाही, कोणते डॉक्टर देखील सांगणार नाही. त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही तर पहा, पण नातेवाईकांना, मित्रांना पाठवायला देखील विसरू नका. पहा, प्रत्येकाच्या घरात फ्रीज आहे. अगदी हातावर पोट असणाऱ्या व्यक्तीच्या घरापासून श्रीमंत लोकांपर्यंत फ्रीज आहे आणि त्याच फ्रीजमधले पदार्थ, भाजीपाला, फळं, उरलेलं अन्न त्याच्यामध्ये ठेवले जातात. आपल्याला वाटतं ही फळं त्याच्यात ठेवली किंवा अन्नपदार्थ त्याच्यात ठेवले तर खराब होत नाही, पण पहा, फ्रीजमधला कृत्रिम थंडावा, बंद वातावरण हे जे पदार्थ आहेत यांचं असं रूपांतरण करतं, ज्यामध्ये असे बॅक्टेरिया, असे विषाणू तयार करतं की ज्यामुळे तुम्ही ताजी राहावे म्हणून वस्तू त्याच्यात ठेवता, पण तीच वस्तू, तीच भाजी तुमच्या पोटात कॅन्सरची गाठ बनवते. अतिशय धक्कादायक संशोधन उघड झाले, ज्यामुळे तुमच्या घरात फ्रीज असेल तर लक्षपूर्वक पाहत राहा, फ्रीजमुळे कॅन्सर कसा होतो, फ्रीजमुळे नेमकं असं काय होतं की ज्यामुळे कॅन्सरच्या गाठी तयार होतात. फ्रीजचं थंड तापमान वस्तू खराब करण्यापासून वाचवतं, पण मग ते कसं विष तयार करतं. कोणत्या त्या 5 वस्तू आहेत की ज्या तुम्हाला आजच्या आज फ्रीजमध्ये ठेवणं टाळावं लागणार आहे. काय सत्य समोर आलं की ज्यामुळे अक्षरशः तुम्ही फ्रीज फेकून देणार आहात.
संपूर्ण सविस्तर माहिती तुम्ही शेवटपर्यंत पाहायचंय. पहा, बऱ्याचशा घरामध्ये महिलांची एक सवय असते की कोणतीही गोष्टी वाया घालवायची नाही. कुठलीही उरलेली भाजी असेल, अर्धा कापलेला कांदा असेल, थोडासा उरलेला भात असेल, सगळं काही फ्रीजमध्ये ठेवलं जातं. पण ही बचत करण्याची सवय तुमच्या कुटुंबाच्या जीवावर बेतू शकते. प्रसिद्ध डॉक्टरांनी, आरोग्य विभागाने सांगितलंय की फ्रीजमध्ये ठेवलेले असे काही पदार्थ आहेत की ज्यामुळे तुमच्या पोटात कॅन्सरची गाठ तयार होऊ शकते. कल्पना करा, एका आईने तिच्या मुलाच्या डब्यासाठी आदल्या रात्री कापून ठेवलेली भाजी, तिला माहीत नाही ती भाजी नसून विष आहे. तिला वाटलं सकाळी गडबडमध्ये आपण काय करूयात, रात्रीत भाजी कापून ठेवूयात आणि उद्या सकाळी भाजी करूया. पण पहा, तुम्ही तुमच्या कुटुंबाला हळूहळू विष देत आहात. विचार करा, फ्रीजमध्ये नेमकं असं काय होतं की ज्यामुळे कॅन्सर होत आहे? कोणत्या त्या 5 वस्तू आहे की ज्या फ्रीजमध्ये ठेवल्या असतील तर त्याला स्पर्श करणंही पाप आहे. असं काय सत्य उघड झालं की ज्यामुळे लोक फ्रीज फेकून देणार आहेत? सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पहा, फ्रीजच्या आत फक्त थंडी नसते तर ओलावा असतो आणि हाच ओलावा काही विशिष्ट पदार्थातील नैसर्गिक घटक एकत्र आल्यावर एक प्रकारची बुरशी त्याच्यात तयार करतो. ही बुरशी इतकी सूक्ष्म असते की तुम्हाला ती दिसत नाही. तो तुम्हाला पदार्थ खाता, पण ही बुरशी जेव्हा तुमच्या शरीरात जाते तेव्हा लिव्हर, किडनी आणि आतड्यांना पोखरून काढते. चालता बोलता हार्ट अटॅक येतो. अगदी निर्व्यसनी, सुपारीचं व्यसन नसणाऱ्या लोकांना कॅन्सर होत आहे. लोकांना समजत नाही याच्या मागचं कारण, पण याच्या मागचं खरं कारण आता उघड झालंय. एक अदृश्य शत्रू तुमच्या फ्रीजमध्ये लपलेला आहे याची खात्री तुम्ही करून घ्या. कोणते ते 5 पदार्थ आहे याची यादी लवकरात लवकर ऐकून घ्या, अन्यथा तुम्हालाही कॅन्सर झाल्यामुळे दवाखान्यात ऍडमिट होऊ लागू शकतं. आपण आता समजून घेतोय कोणते ते 5 पदार्थ, कोणते 5 धोकादायक पदार्थ आहे की जे फ्रीजमध्ये ठेवता क्षणी विष होऊ शकतं, तुमच्या आतड्याला कॅन्सरची गाठ येऊ शकते. पहा, पोटविकार तज्ज्ञांनी देखील ही याची माहितीला दुजोरा दिला आहे. आरोग्य विभागाने ही माहिती दिल्यापासून लोक आता फ्रीज वापरणं बंद झाले आहे. कोणत्या त्या वस्तू आहेत पहा, बऱ्याच वेळा आपण बाजारातून आणलेले पदार्थ, कुठलेही पदार्थ असतील किंवा तयार केलेले शिजवलेले पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतो, कोल्ड पदार्थ फ्रीजमध्ये ठेवतो, आईस्क्रीम ठेवतो. आपल्याला वाटतं की फ्रीजमध्ये ठेवलं म्हणजे ते खराब होणार नाही, बुरशी लागणार नाही. पहा, हेच फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ तुमच्या आयुष्याला धोका निर्माण करतात. सगळ्यात पहिली गोष्ट लक्षपूर्वक ऐका. पहिली गोष्ट की जी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर तुम्हाला मोठ्या आजारांचा धोका. सोललेला लसूण पहा, जुन्या काळात आपल्याकडे पूर्ण कवर असलेला लसूण बाजारातून आणला जायचा, पण आजकाल जो डीप फ्रीज केलेला किंवा सोललेला लसूण मार्केटमध्ये मिळतो तो लसूण फ्रीजमध्ये ठेवण्याची पद्धत सुरू झाली आहे. बऱ्याच वेळा महिला काय करतात की बाजारातून आणलेला लसूण सोलून महिनाभराचा किंवा आठवडाभराचा एकत्र फ्रीजमध्ये ठेवतात, पण असं करणं पूर्ण चुकीचं आहे. कारण की पहा, बुरशीची वाढ याच्यावर व्हायला सुरुवात होते, पॉयझनिंग तयार होतं, विष तयार होतं आणि हेच कॅन्सरचं कारण असू शकतं. संशोधनात सांगण्यात आलं आहे की सोललेला लसूण जर डीप फ्रीजमध्ये ठेवला तर तो तुम्ही कधीही खाऊ नका. एक वेळ वापरलेला जो आहे लसूण तुम्ही फेकून द्या, पण फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. दुसरी गोष्ट 99% महिला चूक करतात तो म्हणजे कापलेला कांदा. बऱ्याच वेळा महिला भाजी करण्यासाठी कांदा चिरतात, उरलेला कांदा जो असतो तो जास्त झाला, जो काय करतात फ्रीजमध्ये ठेवून जातात. पण बऱ्याचशा भाज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या अतिशय वाईट असतात. त्यातलीच एक गोष्ट म्हणजे कापलेला कांदा. शिल्लक राहिलेला कापलेला कांदा जर फ्रीजमध्ये ठेवला तर तो कांदा रेफ्रिजरेटरमध्ये स्टार्च त्याच्यामधलं साखरेमध्ये बदलतो आणि त्यामुळे त्याला सहज बुरशी लागतो. अर्धा चिरलेला कांदा फ्रीजमध्ये ठेवल्यास तुमच्या फ्रीजमध्ये देखील घातक जीवाणू बॅक्टेरिया प्रवेश करू शकतात. एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच वेळा कांद्याचा भाव वाढतो आणि मग महिला कांदा जपून वापरतात. जिथे एक कांदा लागतो तिथे अर्धा वापरतात आणि अर्धा फ्रीजमध्ये ठेवतात. तुम्ही अजिबात करू नका, पाहिजे तेवढाच कांदा कट करा, नाहीतर हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तिसरी गोष्ट जी फ्रीजमध्ये ठेवायची नाही, 99% लोक हे फ्रीजमध्ये ठेवतात, ती म्हणजे अद्रक किंवा आलं. बरेचसे लोक रेफ्रिजरेटरमध्ये आलं ठेवतात, पण मार्केटमधून येताना खराब होऊ नये म्हणून विशिष्ट पदार्थाचा लेप याला लावलेला असतो आणि हेच जर आलं अद्रक एका फ्रीजमध्ये जर ठेवलं तर त्याची बुरशी चढू शकते आणि ही बुरशी एक केमिकल तयार करते. या केमिकलमुळे तुमची किडनी किंवा लिव्हर धोका निकामी होण्याचा धोका आहे. मग त्यामुळेच तुम्ही जर बाजारातून आणलेलं आलं किंवा अद्रक आहे ते सामान्य तापमानात ठेवा. बाजारातून आणल्यानंतर त्याला मिठाच्या पाण्याने स्वच्छ करा, त्यानंतर धुवून पुसून कोरड्या फडक्यावर सुकून प्रकाशापासून दूर ठेवा. ही चूक जर टाळली तर तुम्ही नक्कीच कॅन्सरपासून वाचू शकता. आता शिळा भात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो शिळा भात असतो तो बऱ्याच वेळा महिला फ्रीजमध्ये ठेवतात. 24 तासापेक्षा जास्त काळ जर हा शिळा भात जर त्याच्यामध्ये राहिला तर त्याच्यामध्ये एक विशेष प्रकारचा जीवाणू विषाणू तयार होतो आणि फूड पॉयझनिंग होण्याची देखील शक्यता याच्यामध्ये वर्तवलेली असते. त्याचबरोबर टोमॅटो, ढोबळी मिरची, शिमला मिरची, काकडी, बटाटा अशा प्रकारचे पदार्थ जे आहे ते जर तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवले तर त्याच्यामध्ये विशिष्ट तापमानानंतर विशिष्ट वेळेनंतर देखील काही महत्त्वाच्या बदल घडून जातात आणि ज्यामुळे त्यामध्ये जे घटक असतात तर ते निघून जाऊ शकतात. याचबरोबर आयुर्वेदात देखील सांगितलं आहे की फ्रीजमधले पदार्थ खाणं, फ्रीजमधले पदार्थ हे उष्ण असतात, ते वरून वरून जरी गार लागत असले तरी त्यांच्या अंगी उष्णता असते असं आयुर्वेदात देखील सांगितलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर फ्रीज वापरत असाल तर फ्रेश भाज्या त्या ठिकाणी वापरा. कुठलेही शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवू नका. कापलेल्या कट केलेल्या भाज्या तर अजिबात त्यामध्ये ठेवू नका. फारच गरज पडली तरच फ्रीजचा वापर करा, अन्यथा फ्रीजचा वापर करू नका असं वेळोवेळी सांगण्यात आलं आहे. आता या फ्रीजविषयी तुमचं नेमकं काय मत आहे नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.